तुम्हाला लाभावे लाभावे दीर्घायू, अहो आरुडेजी, happy birthday to you. तुम्हाला लाभावे लाभावे दीर्घायू, अहो आरुडेजी, happy birthday to you.
वा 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 वा.
गाण्याची काम जोरात केलं.
संपवून टाका. वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. तुम्ही बसा, आम्ही
धन्यवाद, धन्यवाद.
थोडी गडबड आहे, बराच वेळ झाला.
आहे का?
बाबा का हो?
वेळ नाही, थोडं.
धन्यवाद.
संपला
हो या, वरती या.
हो, कुठे आहे केशव?
चहा चहा आहे.
ड्रायव्हर
इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडं आण.
ते हे सांगितलं का नाश्त्याचं?
हो, गेलाय माणूस लगेच. तर बाटली दे पटापट.
हो सातकर साहेब, इकडे या.
आहे, तुम्ही सगळ्यांनी भरवला त्यांची का नाही? ए स्वप्नील, घ्या ना त्या ठीक आहे.
आहे आहे हो, हे सांगितलं चावी कुठे?
केक.
हो या सातकर साहेब, इकडे या तुम्ही पुढं.
का
आरक्षण बोर्ड काला लई करता सासूराच होते लई आमच्या गावातून.
काय जा का बरं? आता वाढदिवस आहे ना, आता काय सासरवाडी?
काय निमित्त पाहिजे.
मग बरोबर. तिसरा सत्कार आहे का चौथा?
हा, मग ते
मी एक गीत बोलते बरं का.
जमा जरा.
तिकडे पाहायचं कुठे, कोण मागून का पुढून?
बरोबर आहे, बरोबर आहे.
कापल्यानंतर. हा हा.
इथे मोठं ताई या पुढे, तो तुम्ही या.
नाही, मी आहेच आहे.
इकडे इकडे इकडे.
आहे ना,
हो, तुम्ही या सरपंच.
मामा या.
पाटील इकडे, पाटील.
मामा आले का हो ते?
हो, या.
ते मामाचं नाही काय?
पुढे पुढे या. हे कुठे गेले सरपंच?
सरपंच.
आपल्या सगळ्यांचे जीवाभावाचे एक तरुण सहकारी मित्र, खेड तालुका खरेदी विक्री संघाचे माजी संचालक, ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच आणि विद्यमान सदस्य रंगनाथ भाऊ आरुडे यांचा वाढदिवस आपल्या सगळ्यांच्या शुभ उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. आणि खऱ्या अर्थानं महाराणा प्रताप कबड्डी संघाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून आमच्या सगळ्यांची ज्या व्यक्तिमत्वाचा स्नेह आहे, असे हे रंगनाथ भाऊ आणि या खेड आणि खेडच्या पंचक्रोशीमध्ये खऱ्या अर्थानं आपल्या तिन्हेवाडीचे नेतृत्व करत असताना राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करणारा हाडाचा कार्यकर्ता म्हणून त्यांची खऱ्या अर्थानं ओळख आहे. आणि अशा हाडाच्या कार्यकर्त्याचा आज वाढदिवस आपल्या सगळ्यांच्या शुभ उपस्थितीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या सभागृहामध्ये संपन्न होतो आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं रंगनाथ भाऊंना मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये देखील खरं तर आमचा हा सगळा राजकारणाच्या पलीकडचा एक स्नेह आहे आणि त्या स्नेहातनं रंगनाथ भाऊ आमच्या महाराणा प्रताप कबड्डी संघाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्ष राजूना राजूंच्या पंचक्रोशीमध्ये राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करतायत आणि विशेषतः खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून मागच्या 5 वर्षामध्ये त्यांना ज्येष्ठ नेते नानासाहेब काकडकर असतील या सहकारातल्या ह्या सगळ्या सवंगड्यांनी एक गावगाड्यातला तरुण सहकारी म्हणून काम करायची संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करण्याचं काम खऱ्या अर्थानं रंगनाथ भाऊंनी त्यांच्या मागच्या 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला, आपण सगळे आलात. रंगनाथ भाऊ, तुम्हाला मनापासून सदिच्छा शुभेच्छा आहे. परंतु ह्या सदिच्छा शुभेच्छा देत असताना बदललेल्या राजकीय परिस्थितीनुसार जो काही तालुक्यामध्ये काही परिवर्तन त्या ठिकाणी झाले, काही गट त्या ठिकाणी बदललेले आहे आणि आमचा जो जुना मूळ रेटवडी पिंपळगाव जिल्हा परिषद मतदारसंघ होता त्या मतदारसंघातला वरचा रेटवडी गण आणि आपल्या खेडच्या काही वाड्यातोड्यापर्यंत हा गट नव्यानं त्या ठिकाणी तयार झालेला आहे. पण निम्मा मतदारसंघ आमचा जो जुना मतदारसंघ होता त्यातला आणि आपल्या राजूनगर सातकरस्थळ तिन्हेवाडी हा सगळा परिसर असा एकत्रित नव्यानं जिल्हा परिषद मतदारसंघ त्या ठिकाणी तयार झालेला आहे. आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं आशीर्वादानं खरं तर आम्ही सगळी मंडळी राजकीय सामाजिक जीवनामध्ये त्या ठिकाणी काम करतोय. सभापती म्हणून मला तालुक्याच्या जनतेनं खऱ्या अर्थानं काम करायची संधी दिली आणि मग तालुक्याचे आमदार असतील, आम्ही सगळी मंडळी गावगाड्यामध्ये काम करत असताना उद्याच्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वसमावेशक भूमिका घेऊन त्या ठिकाणी सामोरं जाणार आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझं आव्हान राहील, विनंती राहील की खऱ्या अर्थानं गावगाड्यामध्ये या तालुक्याच्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करणारा एक तरुण तडफदार कार्यकर्ता म्हणून निश्चितपणानं तुमच्या सगळ्यांची साथ माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मागं भरभक्कमपणानं उभी करावी एवढं आपल्या सगळ्यांना आव्हान या निमित्ताने मी करतो. आणि मला खात्री, विश्वास आहे की काम करणारा कार्यकर्ता तो कुठल्याही पक्षामध्ये असू द्या, तो कुठल्याही परिस्थितीमध्ये असू द्या, पण काम करणाऱ्या कार्यकर्त्याची जनतेमध्ये निश्चितपणानं एक वेगळी छबी त्या ठिकाणी असते आणि लोकांना अपेक्षित असं एक चांगलं नेतृत्व खऱ्या अर्थानं समाजामध्ये निर्माण व्हावं. त्या भूमिकेतनं हे सगळे सहकारी राजकारण, समाजकारण ह्या सगळ्याच्या अजून त्याच्यामध्ये बरेच कंगोरे आहेत. अजून गटरचना अंतिम व्हायची आहे, अजून आरक्षण अंतिम व्हायचं आहे, त्यात मग काय निघणार, ह्या सगळ्या अनेक गोष्टी आहेत. परंतु हे सगळे करत असताना मी सभापती आहे, त्यामुळे मला वेगळी काही तयारी करण्याची आवश्यकता नाही. तर सगळ्यांची समन्वय साधणं, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं, तालुक्याचे आमदार बाबासाहेब काळे असेल किंवा आमची सर्व पक्ष आघाडी असेल, आम्ही सगळी मंडळी उद्याच्या काळामध्ये ह्या सगळ्या निवडणुकीला एकत्रितपणे सामोरं जाणार आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं सहकार्य, आपल्या सगळ्यांची ताकद एका गटापुरती नाही, सगळ्या तालुक्यामध्ये आमच्या सगळ्यांच्या बरोबर असू द्यावी एवढी अपेक्षा निमित्तानं व्यक्त करतो. रंगनाथ भाऊ, तुम्हाला परत एकदा मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि एक हाडाचा कार्यकर्ता उद्याच्या काळामध्ये एक चांगली संधी तुम्हाला देखील एका वेगळ्या उंचीवरती जाई आम्हाला या ठिकाणी बघायचं आहे. त्यामुळे तुम्हाला देखील आमच्या सगळ्यांच्या वतीनं भरभरून अशा शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सगळ्या या ठिकाणी आलात, आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.